हो, झालेला आहे आता आपला बोंबील कांदा.
काय झालं?
माझ्याकडनं म्हणजे असं घाई गडबडीमध्ये कारळाची चटणी बनवता बनवता गॅस चालूच राहिला होता.
बोलतात ना आपण जसं खातो चमचमीत, तर तसं आपण हा एक टाईप करू शकतो डेली. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद आला आहे. मी आणि मम्मीने दाखवली होती कारळाची चटणी. तर कालच्या म्हणजे व्हिडिओला म्हणजे भरपूर फोन कॉल्स पण आले की खूप चांगलं केलं तुम्ही, आणि मम्मीचा पण खूप कौतुक केलं की काकी तुम्ही खूप चांगली चटणी दाखवली म्हणून. म्हणूनच आज आम्ही असा एक बेत ठरवला की म्हटलं आज एक बोंबलाची, मम्मी काय बनवतो आपण बोंबलाचं बोंबील कांदा.
बोंबील कांदा.
तर एक आज आपली ही एक कंटिन्यू हप्त्याची मला एक सिरीजच बनवायची, रेसिपीची सिरीज. तर त्या हिशोबाने म्हटलं आज काय आहे, म्हटलं जस्ट ऑफिसहून आलं आणि मम्मीला विचारलं, म्हटलं आज काय मम्मी मेन्यू आहे आपला. तर मम्मी म्हणाली की बोंबील सुक्का आपण बनवतो. तर आता आपण मम्मीला विचारूया की आपण काय काय घेणार आहोत आणि कसं कसं स्टार्ट करणार आहोत. तो चला मम्मीशी बोलूया. तर मम्मी, कालच्या तुझ्या त्या कारळाच्या चटणीला भरपूर जणांनी ॲप्रिशिएट केलं आहे, खूप सुंदर चटणी आपण दाखवली, तर भरपूर जणांना ते आवडली. तर त्याच्याबद्दल तू काही दोन शब्द सांग, बोल तुला.
त्याच्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे.
हां, ॲक्च्युली भरपूर फोन, आता जस्ट एक फोन पण आला होता तुला की माझ्या मित्राचाच फोन आला होता मितेशचा, की खूप छान, हां खूप छान चटणी बनवली होती म्हणून काकी.
हो, हा मी त्याचा फोन आला छान,
तर ठीक आहे.
तर मला पण बरं वाटलं म्हणजे असं त्याच्याबद्दल कोणाला तरी म्हणजे आवडलं असं कमेंट केली, तर कमेंट केली.
हां हो, त्यांनी कमेंट केली ना व्हिडिओला की खूप मस्त म्हणून.
तर आता मी बोंबील कांदा बनवत आहे.
अच्छा, बोंबील कांदा ना. आता आपण इथे काय काय कापून, अच्छा हे दोन कांदे चिरून घेतलेत.
हा, 2 कांदे घेतलेत, 2 टोमॅटो घेतलेत
ओके, आणि बोंबील भाजलेत की कसं काय?
आणि बोंबील तव्यात भाजायला ठेवले, ते मी आता तुम्हाला दाखवते.
ओके ठीक आहे. आता हे दोन कांदे दोन टमाटे चिरून घेतलेत. तर आता इथे आपण बोंबील बघूयात. आता हे बोंबील तुम्ही बघू शकता, बोंबील तव्यात भाजून घेतले. गॅस चालू आहे.
नाही, तव्यात भाजून घेते आता बोंबील.
अच्छा, म्हणजे सुक्का बोंबील बनवतो ना आपण, का बोंबलाचा कालवण?
हो, नाही, बोंबील कांदा सुक्का असा थोडंसं पाणी आता घालून.
ओके, तर चमचमीत असा बोंबील कांदा आता मम्मी बनवणार आहे.
हा, आता बोंबील भाजून झालेले आहेत.
तर आता इथे बोंबील,
आता मी कढई ठेवते,
हे कांदा टोमॅटो आणि हे बोंबील असे चांगले असे खरपूस भाजून घेणार आहे.
काढून घेते आणि कढई ठेवते.
बोंबील म्हणजे कसे आपण म्हणजे पुरेपूर असं कसं म्हणजे हे करू शकतो?
बोंबील साफ करून घेतलेत आणि ते भाजून घेतले.
हा, पण आपण कसं म्हणजे कितपर्यंत आपल्याला बोंबील भाजायचे असं पण काही सांग मला माहिती.
नाही, असे म्हणजे असे गवळे गवळे भाजून घ्यायचे, थोडेसे असे लालसर झाल्यावर.
हा अच्छा, थोडे लालसर होऊन द्यायचे, म्हणजे त्याचा वशाटपणा जातो.
हा हा, असे गवळे गवळे म्हणजे कसं वास असा वशाट वास असतो ना, तो निघून जातो त्याच्यामधून.
हा ओके.
आणि नंतर ते पाण्यात जरा वेळ भिजत ठेवायचे.
आता इथे काय कढई ठेवली.
आता कढई ठेवली. आता मी याच्यामध्ये तेल टाकते मी, माझ्या आवडीप्रमाणे टाकते. तुम्हाला जसं तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं असेल तसं तुम्ही पण टाकू शकता.
टाकू शकता. ओके, तर इथं तेल टाकलंय मम्मीने. किती चमचे?
मी आता छोटे 3 चमचे, छोटे आहेत म्हणून 3 चमचे टाकले.
3 चमचे. ओके, तर हा हप्ता आम्ही पूर्ण ठरवला आहे की रेसिपीचेच आपले जेवढे व्लॉग्स शूट करता येईल घरी आल्या, ऑफिसहून घरी आल्यावर पूर्ण रेसिपीची सिरीज आपण कव्हर करणार आहोत. चला आता बोंबील सुक्का, आता बोंबील झालेत भाजून आणि आता तेल टाकलंय कढईमध्ये.
तेल टाकलंय, आता त्याच्यात कांदा टाकलाय.
ठीक आहे, आता हा कांदा तेलात टाकलाय.
हा, आणि बोंबील पण जरा 2 मिनिटं पाण्यात भिजत घालते.
अच्छा, थोडे भिजत घातलेत बोंबील
भिजत घालते.
आणि ते कांदा चांगला तडतडतोय,
कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता मीठ टाकते मी जराशी, म्हणजे कांदा लवकर शिजला जातो त्याच्यामुळे.
कांद्यामध्ये शिजेल.
मिठामुळं चवीनुसार मीठ टाकायचं.
चवीनुसार मीठ ना,
म्हणजे मीठ टाकलं ना तर कांदा लवकर भाजला जातो, पटकन लाल होतो.
बरोबर. आता इथे कांदा थोडासा तेलामध्ये परतून घेऊन मीठ टाकलंय आणि इथे टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून
चिरायचे आहे. तर मी टोमॅटो टाकते.
आता टोमॅटो टाकला. हे साधारण किती, म्हणजे किती, 10 मिनिटं, 15 मिनिटं?
5 मिनिटं.
अच्छा, आता इथे कांदा टोमॅटो तेलात शिजत आहेत.
आता कोथिंबीर मी कापून घेते. मी कधी पण फोडणीमध्येच कोथिंबीर घालते, कारण मग भाजीचा वास चांगला येतो. कुठल्या पण भाजीचा म्हणा, कालवणाचा म्हणा, चांगला वास येतो कोथिंबीरीचा.
बरोबर,
सगळी नाही टाकणार, थोडीशी फोडणीला टाकणार आहे आणि नंतर वरून थोडी टाकणार आहे.
थोडीशी, बरोबर. तर आता थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकू.
वरून ती वरून नंतर टाकते. आता ही फोडणीला घालते.
आता फोडणीला थोडीशी चिरून कोथिंबीर टाकली मम्मीने याच्यामध्ये, तुम्ही बघू शकता. तोंडी लावायला म्हणा किंवा जेवणासोबत असं थोडंसं आपल्याला चमचमीत खायचंय तर तसं आपण हा एक टाईप करू शकतो डेली बेसिसमध्ये. किंवा डाळ भात आहे, डाळ भाताबरोबर आपलं सुकं बोंबील वगैरे आपण असा ट्राय करू शकतो. तर म्हटलं चला त्या निमित्ताने आपला व्हिडिओ पण होईल म्हटलं. तर चला बघूया आता पुढे कसं होतं.
टाकते तेलामध्ये, ते चांगले परतून घेते पहिले.
अच्छा, बोंबील डायरेक्ट टाकलं.
स्वच्छ धुवून जरा भिजत घालून स्वच्छ धुवून घेतले, ते आता तेलात टाकते.
ओके, आता बोंबील एकजीव करते म्हणजे मम्मी. आता बोंबील पूर्ण
तेलामध्ये परतून घेते, म्हणजे एक जीव नाही, परतून घेते तेलात.
अच्छा परतून घेतलं. ओके, आता याला याच्यामध्ये हळद, मसाले वगैरे.
हळद टाकते पहिले.
अच्छा, तर पहिली हळद आपण जशी नियमित आपल्या चवीनुसार जशी आपल्याला लागते तशी हळद टाकली आहे आणि मसाला टाकणार ना?
हळद टाक. हो, आता मसाला टाक.
हा आमचा घरगुती मसाला, हा जवळजवळ मला असं वाटतं वर्षभर तरी आम्हाला पुरेपूर जातोच.
तिखट तुमच्या चवीनुसार, म्हणजे तिखट बनवा तसं बनवा.
जसं तुम्हाला तिखट लागत असेल तसं आपण.
आम्ही याच्यामध्ये 1.5 चमचाच टाकतो, कारण थोडंच असतं ना बोंबील कांदा, जास्त त्याच्यात काही नसतं मसाला वगैरे.
बरोबर.
ते हळद, मीठ,
आणि
टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर
एक जीव झालाय चांगलं.
एक जीव झालं हे चांगलं. आता हे असा जरी खाल्ला किंवा डब्याला दिला तरी चालतो, म्हणजे असा.
बरोबर.
पण मी याच्यात थोडंसं ना पाणी टाकणार आहे.
आता पाणी थोडंसं टाकावं लागेल ना, थोडासा ओलसर होईल ना जरा.
वलसर.
किती एक म्हणजे एक तांब्या की अर्धा?
थोडंसं पाणी टाकणार आहे मी, एकदम असे सरसरीत होण्यासाठी थोडंसं.
थोडंसं पाणी टाकावं लागेल. अच्छा, म्हणजे मला असं वाटतं अर्ध्याच्या पेक्षा पण थोडंसं टाकलं.
हो, कमी एकदम सरसरीत कांदा टोमॅटो शिजण्यासाठी.
बरोबर.
आता त्याला मी झाकण लावते.
आता किती एक वाफ असं 5 मिनिटं उकळी येऊन द्यायची.
आता झाकण उकळी येऊ देते चांगली.
झालं बघ आता एक.
5 मिनिटं झालेत आता बोंबील कांद्याला आपल्या.
ओके.
आता मी झाकण काढते.
अरे वा, मस्त कलर आलाय असा एकदम.
हे बघ. झालेला आहे आता आपला बोंबील कांदा,
बोंबील शिजलेत का ते कसं आपण बघूया.
सगळं झालंय. बोंबील शिजायला काय वेळ लागत नाही. झालेला आहे आता आपला बोंबील कांदा. आम्ही आता कोथिंबीर वरून टाकत आहे याच्या.
तर वरतून गार्निशिंग साठी कोथिंबीर.
कोथिंबीर
ओके, आपण असं हात लावून नाही चेक करू शकत बोंबील शिजलेत असं?
नाही, ते शिजलेत, वाफेवर लगेच होऊन जातं.
अच्छा, तर आता हे
बघा, आता तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर
नक्की व्हिडिओला लाईक करा,
नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बस
आणि काल माझ्याकडनं तिळाची कारळाची चटणी बनवता बनवता
असं सांगा एक हे सांगा म्हणजे काय झालं?
काल माझ्याकडनं म्हणजे असं घाई गडबडीमध्ये कारळाची चटणी बनवता बनवता गॅस चालूच राहिला होता, पण माझं काही लक्षच नाही, कारण मला ताबडतोब मिक्सर वाटायचा होता ना, त्याच्यामुळं गॅस चालूच राहिला होता.
बरोबर, तो गॅस चालूच राहिला होता. ऍक्च्युली काय झालं होतं, आम्ही व्हिडिओच्या याच्यामध्ये एवढे हे झालो होतो, म्हणजे गुंग झालो होतो.
पहिलेच टाइम बनवला मी पण.
हा, मग मी पहिल्या टायमाला असं व्हिडिओ फेस करते समोर, तर असं झालं होतं की गॅस चालूच राहिला आणि नंतर कमेंट आली की गॅस चालूच होता तुमचा म्हणून.
तर आम्हाला कमेंट करून सांगितलं की गॅस चालूच होता, त्याच्याबद्दल thank you.
तर तो गॅस आता आम्ही त्या व्हिडिओच्या गडबडीमध्ये तो गॅस चालूच होता, तर आता तो आम्ही स्लो करून वगैरे व्हिडिओ करतोय.
आमच्या गडबडीत तसंच राहिला होता.
तर ते एक असं होतं. ठीक आहे, आता झालं ना ऑलमोस्ट. आता आपण सर्व करूया. दाखव आता सर्व करून. सुक्का बोंबील कांदा तुम्ही बघू शकता तयार झालेला आहे. ज्वारीची भाकर आणि सुक्का बोंबील कांदा म्हणजे एकदम मस्त आहे.
तुम्ही वरण भातासंग पण खाऊ शकता, चपाती बरोबर पण खाऊ शकता.
बरोबर. तर हे असं सुंदर तुम्ही बघू शकता बोंबील कांदा आणि आपली भाकर. तर असा खमंगस असा आपला बोंबील कांदा आणि भाकर ही रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि चवीनुसार जसं तुम्हाला होईल तोंडी लावायला तसं तुम्ही बोंबील कांदा आणि भाकर ही अशी तुम्ही खाऊ शकता. तर ही एकदम म्हणजे मला असं वाटतं ही पण एकदम झटपट रेसिपी मम्मीने रेडी केली आहे. तर ही अर्ध्या तासाच्या आतच रेडी झालंय सगळं. भाकर तर केलीच होती मम्मीने, तर बोंबील कांदाच फक्त बाकी होता, तर तोही झालाय. आणि जेवायला एकदम म्हणजे असा तुम्ही खुसखुशीत आणि तोंडी लावला असं चटपट जे काय आहे ते पटकन असं होतं. तर बोंबील कांदा हा तो एक पदार्थ आहे की आपण तुम्ही जेवणाबरोबर तोंडी लावायला वापरू शकता. तर that's it guys. हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत संपूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा की आम्हाला अजून असे काय काय पदार्थ ट्राय केले पाहिजेत, कारण हा पूर्ण सिरीज, हा पूर्ण हप्ता आपण एक रेसिपीची सिरीज असंच नाव देणार आहोत. कारण जसं होईल तसं आपण एक चांगल्या चांगल्या पदार्थ किंवा चांगले चांगले असे रेसिपी दाखवायचा प्रयत्न करू. तर नक्की तुम्ही सांगा तुमचे सजेशन आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.